नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी उज्ज्वला बाग स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण छान गिलक्याचा ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी घेतले मी पाव गिलके, अर्धी वाटी शेंगदाणे, सात ते आठ मिरच्या, चार पाच टेबलस्पून तेल, लसण, जिरे, हळद, चवीपुरते मीठ, धना पावडर, कोथिंबीर व कढीपत्ता. हे गिलके आपण स्वच्छ धुवून पुसून घेतले. तरी बघा असे या प्रकारे आपण तोंड हे काढून घेतले. तर आता याला आपण अशी उभी चीर मारायची गिलक्याला व छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. हे बघा सगळे गिलके आपण असे चीर मारून घेतले, छोटे तुकडे करून घेतले. आता एका साईडला मी गॅसवर कढई गरम करायला ठेवले. तर हे बघा इकडे मी कढई गरम करायला ठेवली होती, त्याच्यात दोन टेबलस्पून तेल टाकून घेतले. आता आपण हे गिलके टाकून घेऊया. थोडं तेल गरम झालं मग त्याच्यावर हे गिलके टाकून घेतले. आता यांना चार ते पाच मिनिटं आपण मंद आचेवर थोड्या वेळ झाकून ठेवू. तर हे बघा चार ते पाच मिनिटं झालेले, आपले गिलके अर्धवट शिजले. आता मिरच्या टाकून घेऊ. मिरच्या तुमच्या याच्यानुसार वापरा, तुम्ही किती तिखट खाता त्याच्यावर. शेंगदाणे याला परत मी चार ते पाच मिनिटं झाकून ठेवते, थोडे शेंगदाणे व मिरच्या हे होईपर्यंत. तुम्हाला वाटलं तेल खूप कमी आहे तर अजून एखादा टेबलस्पून तुम्ही टाकू शकता. थोडं मीठ टाकते मी. मी याच्यात शेंगदाणे मिरच्या टाकून परत पाच मिनिटासाठी झाकून ठेवले. ते खलबत्ता घेतला, त्याच्यात आपण हा लसूण टाकून घेऊ. आधी आपण लसूण थोडा कुटून घेऊ, मग त्याच्यात आपण हे गिलक्या मिरच्या व शेंगदाणे हे टाकून घेऊ. त्याला थोडं गार होऊ दिलं मी पाच मिनिटासाठी. एकदम हळूवार कुटून घेऊ, नाही तर त्याचं पाणी सुटतं. खूप हलक्या हाताने ठेचून घेते मी, थोडं अर्धवट राहिलं तरी चालते ते. खूप हलक्या हलक्या हाताने ठेचलं मी, नाही तर पूर्ण गिलक्याचं असं पाणी सुटतं. आता मी एका साईडला कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर बघा एका साईडला मी तीच कढई गरम करायला ठेवली. परत त्याच्यात आपलं उरलेलं तेल टाकून घेते, तीन एक टेबलस्पून तेल तापलं की त्याच्यात मी टाकून घेते जिरे, कढीपत्ता. याच्यात आपण गिलक्याचा ठेचा टाकून घेतला. त्याच्यात टाकते मी आता धने पावडर, हाफ टेबलस्पून हळद, मीठ आपण आधी पण घातले म्हणून आता थोडं टाकते. गिलक्याची भाजी खाऊन कंटाळला असाल तर नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान लागतो हा ठेचा. याच्यात घालून घेते मी कोथिंबीर. तुम्हाला याच्यात टोमॅटो वापरायचा असाल तर तुम्ही वापरू शकता, पण फक्त दोन मिनिटं राहू देते मी याला आता आणि मग गॅस बंद करते. तर हा बघा मैत्रिणींनो, तयार आहे आपला गिलक्याचा ठेचा. व अशा साध्या सोप्या पटकन बनणाऱ्या रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मैत्रिणींनो.